नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करतो आजच्या मुख्य बातम्यांपासून. धक्कादायक, पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेवर गँगरेप करून दगडाने ठेचून हत्या. भिवंडी तालुक्यातील चावेभरेत घडली माणुसकीला काळीमा फासणारी घटना. महिला डॉक्टर प्रकरणात राहुल गांधींचा कुटुंबियांशी फोनवरून संवाद. माझ्या मुलीला न्याय द्या, तिच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, पीडित कुटुंबियांची राहुल गांधींकडे मागणी. महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांची डायलॉगबाजी, झुकेगा नहीं साला, भेटला की ठोकला. डॉक्टर मुंडे यांच्या घरासमोर विरोधकांवर टीका करताना तोल ढासळला. रुपाली चाकणकर राजीनामा द्या या मागणीसाठी बीडकरांचं शोले स्टाईल आंदोलन. वक्तव्याचा निषेध म्हणून आज बीड येथे टॉवरवर चढून केलं आंदोलन. अतिवृष्टीने जनावरांच्या सुक्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर. पावसाने शेतात सडला चारा, पशुधन कसं जगवावं, बळीराजा हतबल. माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेवर गँगरेप करून दगडाने ठेचून हत्या केली आहे. भिवंडी तालुक्यातील चावेभरे या गावामध्ये शेतावर गेलेल्या एका पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेवर सामूहिक बलात्कार करून नंतर दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृतक पीडित वयोवृद्ध महिला आपल्या शेतावर गेली होती. हत्या केल्याचा प्रकार कुटुंबियांना समजल्यानंतर कुटुंबियांनी शेतावर धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयात आणण्यात आला. विशेष म्हणजे मृत महिलेच्या गळ्यामध्ये असलेले सुमारे पाच ते सहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने तसेच होते. त्यामुळे चोरी नाही तर अत्याचार हा एकच उद्देश असल्याचं समोर येतंय. ही घटना अत्यंत निंदनीय आणि लज्जास्पद असून राज्यात पोलीस व शासन यंत्रणेचा धाक राहिला नाहीये अशी एकूण परिस्थिती निर्माण झाली आहे. आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी केली आहे.
या महिला जवळजवळ पासष्ट वर्षाच्या आहेत. त्या शेतावर काम करायला गेलेल्या असताना काही अज्ञात लोकांनी त्यांच्यावर गँगरेप केलेलं आहे, प्रथमदर्शनी दिसतंय. आणि गँगरेप केल्यानंतर तिला जीवे ठार मारून टाकावं, कारण पुढे जाऊन ती कदाचित आम्हाला ओळखेल आणि आम्हाला शासन होईल, त्यामुळं पुरावाच नष्ट व्हावा या उद्देशानं तिच्या डोक्यामध्ये दगडी टाकण्यात आलेल्या आहेत, मेंदू तिचा बाहेर आलेला आहे. हे सर्व प्रकार पाहता अत्यंत भीषण असा खून तिचा करण्यात आलेला आहे. आपण सगळ्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बघतो की गुन्हेगारांवर कुठल्याही प्रकारे पोलिसांचा आणि शासनाचा धाक राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे दररोज असे प्रकार घडत आहेत. म्हणून आपल्याद्वारे महाराष्ट्र शासनाला मी खरं तर या ठिकाणी मागणी करतो आहे की एका सिनियर सिटीजनवर अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असतील आणि तिला जर अत्यंत भीषण पद्धतीनं ब्रुटली मारलं जात असेल तरी मला वाटते सर्वांसाठी, समाजासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. लवकरात लवकर आरोपींचा शोध घ्यावा आणि सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी करतो.
महिला डॉक्टर प्रकरणात राहुल गांधींचा कुटुंबियांशी फोनवरून संवाद. माझ्या मुलीला न्याय द्या, तिच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, पीडित कुटुंबियांची राहुल गांधींकडे मागणी.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येने सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडवली होती. वडवणीच्या कवडगाव बुद्रुक येथे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भेट दिली होती. यावेळी त्यांनी राहुल गांधी यांच्याशी कुटुंबियांचा फोनवरून संवाद घडवून आणला. माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या, तिच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, या प्रकरणी एस I T लवकरात लवकर स्थापन करा, अशी मागणी पीडितेच्या वडिलांनी केली आहे. महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांची डायलॉगबाजी, झुकेगा नहीं साला, भेटला की ठोकला असं म्हणत महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या लवलाखे यांनी फलटण येथे आत्महत्या केलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची वडवणी येथे भेट घेतली आहे. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना मात्र त्यांनी पीडितेच्या कुटुंबाची बाजू मांडताना राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू केलेत. यावेळी त्यांनी झुकेगा नहीं साला, भेटला की ठोकला अशा पद्धतीची डायलॉगबाजी देखील केली आहे. खरं तर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आहे. अशा वेळी पीडितेची आणि कुटुंबाची बाजू मांडताना संवेदनशीलता अपेक्षित आहे. प्रकरण लावून धरणं आणि सरकारला प्रश्न विचारणं हे निश्चितच विरोधी पक्षाचं काम आहे. मात्र ते करताना प्रकरणाचे गांभीर्य जाता कामा नये. महिलेवरील अत्याचार निंदनीय असला तरी अशा गंभीर प्रकरणात साधन सुचिता पाळणे गरजेचं आहे. मात्र महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांचा बोलताना तोल ढासळल्याचं पाहायला मिळतंय. पाहूयात त्या काय म्हणतायत.
हे तुम्हालाच करता येत नाही, आम्हाला करतायत. झुकेगा नाही भेटला का
साला दणका.
ठोकला. महाराष्ट्रामध्ये मागे जेव्हा त्रास सुरू झाला होता, आम्हाला जेव्हा न्याय देत नव्हते, तेव्हा आम्ही अशा पद्धतीचं कृत्य केलं होतं, तर आम्हाला डिपार्टमेंटवाले बोलून म्हणायचे की तुम्ही कायदा हातात घ्यायचा नाही. आता काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? काय करतायत रुपालीताई चाकणकर? महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजे होती या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणाहून क्लीन चिट देत आहेत. रुपालीताई चाकणकर, तुम्ही फक्त महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही, प्रदेश अध्यक्ष सुद्धा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही कारभार चालवताय ना, महाराष्ट्रातली महिला काँग्रेस मात्र तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं, तुमचे कोणीही लोक त्या ठिकाणी नव्हते, परंतु आमची महिला काँग्रेस त्या ठिकाणी होती. मी सुद्धा संपर्क साधला होता, परंतु दाद द्यायला तयार नाही. परंतु आता आम्ही ऐकणार नाही. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करू. नुसता पंकजा ताईचाच प्रश्न नाही आहे, महाराष्ट्रातली प्रत्येक महिला भयभीत आहे, प्रत्येक मुलगी भयभीत आहे. आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. संपदा हिला तर न्याय देईपर्यंत आमच्या फलटणच्या अध्यक्ष या ठिकाणी आहे, मुंबईवरून अध्यक्ष आलेले आहे, पुण्यावरून आलेले आहे, सर्व महाराष्ट्रातून महिला काँग्रेस या ठिकाणी आलेली आहे. सातारा, वाई, अमरावती सगळ्या ठिकाणाहून आलेली आहे.
महिला काँग्रेसनं अनेक ठिकाणी आंदोलन देखील केले. महत्वाचा विषय आहे की ज्या रुपाली चाकणकर बोलल्या त्यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का त्यांनी पदाचा राजीनामा दिला?
बघा, राजी राजीनामाची मागणी करून काहीही अर्थ नाही, कारण ज्या पद्धतीने सरकार त्यांना एक प कठपुतली म्हणून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
राजीनामा दिलाच पाहिजे त्यांनी.
रुपालीताई चाकणकर काही आयोगाच्या अध्यक्ष नाही, त्या प्रदेशच्या पण अध्यक्ष नाही आणि त्यांच्याशिवाय त्यांच्या पक्षामध्ये दुसरी बाई पण उरलेली नाही. अशा पद्धतीने त्या वागतायत. ज्या पद्धतीने त्या बसल्या, जशा काही न्यायाधीश आहे अशा पद्धतीने त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या पद्धतीने क्लीन चिट दिलेली आहे, परंतु याकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्र महिला काँग्रेस जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहे जोपर्यंत संपदाला न्याय मिळणार नाही. झुकेगा नहीं.
Thank you thank you.
Rupali Chakankar राजीनामा द्या या मागणीसाठी बीडकरांचं शोले स्टाईल आंदोलन. वक्तव्याचा निषेध म्हणून आज बीड येथे टॉवरवर चढून आंदोलन केले. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत पीडित डॉक्टर महिलेबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात टीकेची झोड उठली आहे. त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून बीडकरांनी बीडच्या आकाशवाणी येथील टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. यावेळी आंदोलकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अतिवृष्टीने जनावरांच्या सुक्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर. पावसाने शेतात सडला चारा, पशुधन कसं जगवावं बळीराजाचा प्रश्न. नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे बहुतेक ठिकाणी मकाचा चारा काढता आला नाही, तर काही ठिकाणी काढून ठेवलेला चारा सुरक्षित स्थळी हलवता न आल्याने चारा शेतात भिजून सडू लागलाय. यावेळी भविष्यात जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. आधीच अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. आता चाऱ्याचा प्रश्न गंभीर होणार असल्याने पशुधन कसं जगवावं असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय.